आ बाई, काय करू राहिले व? माय बा घरी नाहीच का वा? काय माय आली बाई हे बुडी, भला डॉक्टर खाते बाई मला. हम्म गोड बोलून चिंता काढते नी ना. बोली बामनाची न करणी कसाबाची. बुडी बाई सोपी नाही. म्या म्हणलं अशीच आहे येडी गबाळी, नाही याद नाही राहत, याद नाही राहत. म्या म्हणलं म्या जरशी काची व माय बाई मिरची आहे मिरची, लवंगी मिरची आणि ठसका बसवते माणसाले, खोकलता येत नाही, दाबता येत नाही. ये ना आजी. अव नाही, मी तुला सांगायला आलती. माई बाली आली पेपर देऊन. हा, लय साजरा गेला नाही पेपर ते. माय आता संध्याकाळीच कळते म्हणे, ते फोनात येते म्हणे. हो, ते कम्प्युटर असतं त्याचं बी कळलं असतं म्हणे. हं. आता काय हो, बाली बाली पास झाली की नोकरीच लागते ते. मग हुशार आहे महिनात, महिनात लय हुशार आहे. तिचं लग्न लवकर केलं तिच्या बापानं, नाही तर लग्न पहिलेच नोकरीवर लागली असती ते. मग काय तर एवढं भारी नसतं गेलं मा नातीले. आता माई प- आली ना बाली, हं, म्हणून गेले आली. साजरा गेला हो मा नातीचा पेपर, लय साजरा गेला म्हणती. हो का? हम्म. म्हणजे पेपर दिला आणि चांगला गेला म्हटलं असं थोडी असते. आप मना नसते का ते, लय कठीण असते. एवढं सोपं आहे का सरकारी नोकरी लागणं ते या काळात? सोपं नाही. अं, लागेल एखाद्या चपराशी चपराशी. हा, काय म्हणलं? नाही नाही, मी म्हटलं हो लागेल लागेल म्हटलं, चांगला आहे. हो हुशार ना, हो हुशार आहेत ताई, माहित आहे मले. हा मग हुशार आहे महिनात. हं, साहेबीन होती ते आता, <laughs> साहेबीन होती तीन महिन्यात. हो बरं आहे ना मग, साहेबीन सारखी ड्युटीवर जात जाईन, घरचे भांडे ना घासत जाईन. हा, ते शिकवलं का आम्ही आमच्या पोरीले अजून बी? आता मग ड्युटी जाणं काय बाहेर जाणं आलं, आता घरी नाही करत काही. हा दिवसभर ट्युशन घेते ना माय, ड्युटीच झाली ना मग घरचा धंदा करूनच करते ना. मग महिन्यात काही अशी नाहीये का अरे नवऱ्याला भांडे घासायला लावेना, घाशीन तो ते इच्छा असली तर, पण महिन्यात नाही म्हणणार हो घास म्हणून बाईला विनती येतो. आता काय नोकरी लागली मा नातीली की काय गोठा. तुला हरिक नाही झाला का मग? नाही हो माय झाला ना, मला कोण नाही हरिक होणार माय बाई, मला हरिकच झाला नाही. त्याला तोंड लयच बारा मिरचीचा ठसका लागल्यावानीच उतरलं हो, म्हणून म्हणलं नाही हरिक तर आला असेल ना तुले. तू जेठानी होय ना, साहेबीन झाली न तो आले एखादं काम म्हणलं तर करीन ना ते. <laughs> आता पगार सुरू होती म्हणा तिले पगार. काय हो माय, आता का वा अशी ते बालीचा पेपर किती वाजेलो काय म्हणा? आता का तुका ते तिका टुकणी बसत काय? पेपर लय साडेतीन चार वाजे लोक चालेल म्हणे, साडे म्हणे ते. मग तर त्या अर्धा एक घंटा तर लागतेच पुढे यायले, चार वाजता येईन ते. तुका बसतो का आता ते? या अंग टाक घंटाक भर. मी नाही टाकत अंग, तू नको टाकू अंग. पोरगी पुराले गेली ना अंग टाकते मोठी, अंग नको टाकू, उठ बस. देवाजवळचा दिव्यात तेल टाकलं का तुला म्हणत ना देवाजवळचा दिव्यात तेल टा- चा- टाक म्हणून. दिवसभर दिवा चालू राहू द्या देवाजवळ. माई नाती एवढी पेरायला गेली, किती अभ्यास केला बाई मा नातीनं, रात रातभर जगली. देवाजवळ दिवा चालू हवा शांती आणि निजू नको दलिंद्रासारखी. पोरगी पेपराला गेली आणि हे निसते घरात.
तूच बस आता, हे नको सांगू एक एक. ते पेपर लिहायला दिली गेली तर का तू दिली तर का त्याचा पेपर टाक जरसा का पाठ सारखी होय आणि दिवा चालूच आहे देवाजवळ. मायचं तर एक एकच शास्त्र आहे. आता माय बाई शांती पाहुणा तर घरी आला.
बुढी बसेलच आहे वाटते होती. बुढी लेकाची राखा ना घरावर.
अं, झाला का बालीचा पेपर? बाली कुठे?
नाही नाही, एवढ्या लवकर नाही होत, वेळ आहे. मी तिला सोडून दिलं ना आलो. आता मी काय करू तिथं?
कमाल आहे माय जावाई बा तुमची तर. हा बसले जरशे ते अं, हालाच्या बाहेर तर तुम्हाला का का थंडी वाजली असती का? का पाणी येऊन राहिलं तर बोले होते धावपळ करत घरी आले. काही लागलं पेन सरला, काही सरलं लागलं तिले काही मागे अंदरून तर तुम्ही हजर नाही पाहिजे तर ती माव ते ला- बालवाडीचा पेपर लिहायला का अंदरून पेन मागणार आहे. मा तू मुखाट्यानं बसणार तर पाहुण्याला काऊन कुचल कुचल करत राहते ना.
आजी काही नसते पाहिजे, सगळं दिलं माहिती तिच्या जोड.
नेलं तर तिनंच समजा द्यायला म्या पाहिलं तिने पाकिटात नेलं आणि टाकून ती ते सोन्या पाकिट घेतलं आणि तिने त्यात टाकलं, तिनं पेन टाकलं लागी पेन्सिल बी टाकली माई काय टाकली तर मी आता म्हणलं का पेन्सिल चित्रकलेचं आहे का म्हणलं त्यात काही काय लागते का? तिथं म्हणे रंगकांडे घेऊन जाय. मग हसली म्हणे रंगकांड्याने पाहिजे म्हणे आजी. स्केल नाही नेली तिनं, स्केल दिली का तिला घेऊन? ते गेल्यावर मला या आली जवळ बा. म्या म्हणलं स्केल घरीच ठेवली बाई, त्या सोन्याच्या दप्तरात तशीच होती त्या घरच्या त्या तिथे आपलं काय जवळ पडेल सांगा. आता तुम्ही घरी आणि तिला स्केलचं काम पडलं तर स्केल कोण देईन दिले? ते बाकीचे लोक देतील काय? किती लोक होते माय पेपराला? किती लोक होते? मग बालीचा पेपर सुरू झालता का? हे मा काही बोल तिला काही कळत नाही. तिला वाटते पेपर म्हणजे ते अं, आता ते तिला काही तितकी <laughs> काही लग नका देऊ.
हो, तिला सोडून दिलं. एक एक तासाचा आहे, सव्वा तासाचा आहे मी पेपर. म्हटलं मग काय तर तिथं थांबाव. तर मग मी चालला आलो. ती म्हणे येतो येईन म्हणे, मीच घरी काही येऊ नका म्हणे घ्या.
पण मी म्हणतो बसले असते तर ते तुम्ही जरशे काही फरक नसता पडला ना बापा. आ? आता काही लागलं चुकलं तर सांग. माय पाण्याची बाटली नेली हो बालीन सगळं तानगीन लागली तर पाण्याची सोय होती का ती? मा होय बाली पाहुणेला अंदरच होते. होय बरं बाली सरच आहे तर ती पाणी आहे काय पेन्सिल आहे सरच आहे रंगकांडी ह्या चित्रकलेचा पेपर आले काय माय बडबड करत राहते निरा. जा जा बाई बा हा जागी देऊ का काही करून आले?
हा, हे गेली का सुनबाई?
अमाई बाई हो गेली ना ते. हं, अं, म्हणजे पेपर झाला असेल सुरू, पाहुणे आले ना तिला सोडून.
हा, बरं केलं बरं केलं. मी तेच विचारायला तो अं, ते म्हणे अ- अडीच वाजता लागते.
बाप्पा भाऊ एक वाजता पोरगी घरून हो उशीर नाही झाला पाहिजे म्हणे. हो किती घाई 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 गेली माय बाई तिने मला त्यांना जाय. ओ माय शांती हो म्या वाटीत बिचारे दहीन साखऱ्या काढून ठेवता देल तो बालीले. सांग माय मी म्हणलं मा हातानं देतो पण यादच नाही हो माय मले. सांग आता याद आली काय हो माय दही साखऱ्या द्यायला लागत होतो शुभर आहे ती ती देलता का हो म्या काढून ठेवलता व देलता हो.
<laughs> हो, आजीच्या हाताने द्यायला लागत होता, आजीचा खूप जीव आहे नातीत.
<laughs> हो बापा, आता आजीचा जीवच नातीत, तिला काही कळत नाही. ते जुने आहे पाहिजे कसं लेकरं जातात पेपर आले तिला वाटत तसं आहे का.
नाही नाही, ते आता त्याच्या वयानुसार बरोबर आहे तेच. बरं मी तेच पाहायला आलो तो, म्हटलं का सुनबाई अजून गेली, म्हटलं गेली नाही गेली हे <laughs> चांगलं. हा आला का मग घरी लागे? यांना थांबा लागत होता ते एक तासाचा तर आहे म्हणे पेपर काय.
हो आता सध्याच आले पाहुणे, सोडून दिलं म्हणून आले मग घरी. तर ती कुठे काय करतील बसून घंटा, मग बोर होत होती ना, मग आले घरी. हम्म बोर होत होती. हम्म काय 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 होतं काय मला होतं एखाद्या टपरीवर चहा म्या पेत. पेपर झाला बायकोला घेऊन घरी आला असता माणूस. आता माई तीन ॲटोत बसू दे, नाही ॲटो भरू दे, ॲटोच्या सवाऱ्या भरल्याशिवाय ॲटोवालाच काय ॲटो काढते, मशीन लेकरू तक तक करत. भला आईदी बोड्याचा माल आहे हा, गाडीले किक मारली आणि चालला. रुग्णाखाली गाडी आहे, बायको राही ना तिकडे ॲटोनं बघ येऊ का तिकडे पैदल येऊ, गेले काय काळजी. ये ना भाऊ बसा ना.
नाही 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 नाही, मी तेच विचारायला आलतो फक्त की सुनबाई लेकरं आले नाहीत वाटते अजून, टाइम आहे तीन साडेतीन येतात.
हो लेकराला टाइम आहे अजून.
बरं बरं.
मा तू जराशी कमी बोलत जा ना. हा किती बडबड बडबड करतो, बोलत राहतो टच टच. हा काय करा लागते, मी म्हणतो मुकाटानं राहत जाणं, आपल्या काय करा लागते, बाली बालीचं पाहून घेईन. हा बालीनं डोकं घेतले घरातले लोक, आता तू का तिले का बसत का बोक. हा तोलाच राग करती ना तिच्या घरचे लोक. तीन बुडी होती त्यांना वच वचच करे बापा निरा. पाहुणा तर नक्कीच म्हणते तू गेल्यावर. बन ये ना मग, मला का त्याच्या घरी चहा प्यायला यायला लागते, खायला यायला लागते. हम्म, तू बस, तू चोपड, तू चोपड, साजरी चोपड, तो जवायले इवायले तो इनीले, तू चोपड चोपडे, मी नाही चोपडत. मा नातीले हे करतात मी कोण चोपडू? मी तर साजरी बोकरतो देले, मी नाही चोपडत, तू चोपड बा चोळे. तुला वाटते की तुले साजरं म्हणलं पाहिजे म्हणून तू म्हणत नाहीस काय जवायले. तुला वाटते की त्यानं माझी माई सासूला साजरी आहे म्हणून तू जवायले काही म्हणत नाहीस. मला का कळत नाही, मला काही गरज नाही म्हणे ना, म्हणेन बुडी बदमाश आहे, बुडी दुग्गळ आहे, बुडी बोलते मग बोलते. मा नातीले दुखवतीन तर मी बोलीनच, मी कोण नाही. आणि मला काही त्याच्या घरी खाले नाही या लागत. <laughs> अमाय भाले किती उशीर व, कोणा सकाळी वाट पाहून राहिलो तुले. बरं जाऊ दे, पेपर कसा गेला बाई? <laughs> चांगला गेला बाजी. आता रिझल्ट आल्यावर समजे, निकाल निकाल आल्यावर समजेन. पेपर तर गेला चांगला. निकाल काय साजरा नाही लागणार तर का दुश्मन आहे का तुम्हाला? असा कसा निकाल नाही लागणार? पेपरात लिहिलं ना ते साजरं, ते अभ्यास केला ते आलं ना पेपरात, बस मग त्याला मार्क देणंच आहेत. असा कसा नापास करीन? असंच करते तो तुले. <laughs> आजी तुझ्या आशीर्वादानं माझा रिझल्ट चांगलाच लागेल. पाय पेपर तर मस्तच गेला. <laughs> फक्त आता तुझे आशीर्वाद सदैव असू दे. <laughs>
ह तो आजीचे आशीर्वाद तर तुला पाठीशीच आहे बा. नात जवळच्या पाठीशी जयको लाकूड आणि नातीच्या पाठीशी आशीर्वादाचा हात आहे आजीचा.
कुठे चालली बा?
कुठे नाही, येतो अजून. सुनबाई आली नाही का? एका घंट्याचा तर पेपर होता म्हणते, आली नाही. हा पोरगा पुढे चालला आलता, तिले मग आता ऑटो भेटला नाही भेटला, पाहून येतो, विचारून येतो त्याले.
मग आता येईनच ना, तिला काय काय येतो भेटत नाही का, चालूच राहतात.
चालू राहता तर ऑटो भरे लोक सवाऱ्या होय लोक ऑटोवाला ती काय बशीन ती पोरगी तक तकता ती थांबा लागत होता ना. पेपर झाला गाडीवर बसलो घरी, हा चालला आला लेक.
हम्म मग पोराला तितका धंदा आहे, ते बायको पेपराला घेऊन जायचा, तिले बापाच्या घरी शिकता आलं आता ती व्हा लागत होती मोठी साहेबीन अति येऊन मग पोराच्या डोक्षाले का टाकणं फुकटचं. आता पाहतो ना एवढा ताल केला, माय मायले आणलं, आजीले आणलं, आणि पंधरा दिवस झाले पाहुणचारावर पाहुणचार उठवणं चालू आहे. आता किती तीर मारते तर पाहुणचार म्हणजे म्हणजे लागत नाही काय? ये माणूस वाढला तर घरात खर्च वाढते म्हणलं, तिखट तेलापासून काय नाही लागत एका माणसाले. आणि तिथं माय दोघी माय बाई ती बुडी डोक्षेले उगाच बिमार माणूस आणून ठेवणं काच बिमार. माय बाई चटर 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 बोलतच राही, नाही बिमार फिमार काही नाही. आणि दोन दोन लोक बाबा सोपी गोष्ट आहे काय? आता पाहतो ना किती पास होते तर काची चार खेप तर परीक्षा दिल्या, पास झाली. आता मोठी माझ्यानं होते माईले आणतो माईले आणतो, आणलं ना मायले. आता राहिली ना पंधरा दिवस माय बी होती मा पोरा डोक्षावर, थोडा रशन किराणा लागला. आत्ता हे नापास झाली पाहिजे सांगतोच मग तिच्या मायच्या देखतच म्हणतो, पैसा बस तो उधळणं मा पोराचा, काही रस्त्यावर नाही पडला. मा पोरगा एवढा मेहनत करते, हे राहील परीक्षेचे फॉर्म भर देन, परीक्षेला जाऊ देन, सारा महिना गेला माय बाई तिच्या पेपरात दांगडो दांगडो चालू आहे. आता फक्त नापास झाली पाहिजे ते, मग सांगतो तिले मी. आणि तिच्या मायली सांगतो बस झालं म्हणतो तुझ्या पोरीचे नाटकं, लय शिकवायचं असेल नोकरीवर लावायचं तर घेऊन जा म्हणतो. आता ते दोन चार वर्ष आणि नोकरीवर लावा आणि आणा.
अरे सुनबाई <laughs> ये हे बाय, तू आलास घराच्या इकडे येऊन राहिल तुम्ही. हा म्हणलं बाई आली नाही अजून का, आली का का आहे म्हणलं एकदा. मग आलतो बा मी, तू तू पेपर आली होती, ये साजरा केला बाई पेपर.
हो बाबा पेपर तर चांगला गेला, वाटते तर खरी मनाच मनातून तर म्हणून राहिलं की जमील या वेळेस. हम्म तोल्या मनातून वाटलं की झालं, तोल्या मनातून तर लय वाटे माय बाई काही खाई काय झालं. चार खेप तर नापास झालं मांग, कायच्या कायच्या दिल त्या माय न्यारा न्यारा कोणच्या कोणच्या पैसा देत राहत तर एवढाला फी भरते मा पोरग तरी पैसा निघून आला की झालं माय बाई. आजच्या ट्युशन पडल्या गेली ना मजुरी, हेच बरं आहे ना, अर्धीच्या एकीच्या मांग लागणं अर्धी गमावणं. आई तसं नाही, एवढा नसते लागते खर्च, आणि लागलाय तर मी माझ्या ट्युशनाचे जे पैसे येतात ना त्याच्यातूनच करत असते.
जाऊ दे सुनबाई, ते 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 महत्वाचं नसते का, फी महत्वाची असते काय? ती तिला काय ती शाळेत गेली काय काय दिला का तिनं पहिलीचा तरी पर दिला का बा? पहिलीत तरी गेली ती काय?
हा करा सुनचे देखत अपमान करा मला. हं, त्याला तर वाटी त्याची सून कलेक्टरीनच झाली, मोठी साहेबीनच झाली आता. कायची पास होते नापास घोडी. इतकं हुशार होती तर मग लग्नाच्या पहिलेच शिकत होती आणि लग्नाच्या पहिलेच नोकरीवर लागत होती. अति मा पोराच्या घरी येऊन ठाकणं जास्ती. बाबा माझा पेपर चांगला गेला असं वाटते मला, आता काय माहिती.
तसं नसते सुनबाई, टेन्शन न घेऊ. चांगला गेला ना, तुझ्या मेहनत केली ना, आणि तुला वाटते ना की तू जेवढं केलं तेवढं आलं, बस ते महत्वाचं. बाई काय बाई, पास ना पास होतेच आहे, हे काय महत्वाची गोष्ट आहे काय? आणि तुला कोणतं वय झालं, हा? अजून लय चान्स आहे, लेखीप तू ट्राय करू शकतो, टेन्शन न घेऊ. या मॅट लोकांच्या नादी नको लागत तू. हा ये रे वा. हा आज ट्युशन नाही का मग? आज तर काय आईचाच पेपर होता, सुट्टी सुट्टी नाही
<laughs> हो आप्पाजी, आईने सगळ्यांना सुट्टी दिली ना, आम्हाला सुट्टीच आहे.
मजा आहे मग. हा?
बाबा मी जाते हा.
हो हो जाय, अंगिंग टाकायचा आराम कर, नाहीतर ते दिल्या ट्युशनला बरं केलं एक दिवस आराम होत, सकाळपासून मग सुरू. <laughs> हे बाय निकाल काही लागू त्याचं टेन्शन नाही घ्यायचं. हा आणि पुढचं काही आलंय फॉर्म तर तिथून सांगून दे. हा मला सांगत जाय म्हणा. बरं बाई कोणताही गोटा लागू आपला. हा
हो बाबा, वाटते तर खरी की याच्यात जमीन आता तुमच्या आशीर्वादानं.
जमते जमते जमते. हा <laughs> टेन्शन न घेऊ, जा करा चहा पाणी करा काही जा.
चाल आजी घरी चाल ना घरी, मी घरी चालली आता. तू काय आली इकडे? आबा थांब ना, तसा संग बोललीच नाही आज मी. जे जाय बस तुम्ही त्या बाई मस्त बोलतात त्या बाई माझ्या संग. मग काय जाय तू जाय जाय त्याच्या आगी कर कर तो मायलेच करायला लाग. तू बस जशी घंटा आराम कर, नाही तर अंग टाक आलीच मी. काय करू राहिला हो बाई, निजल्या वाटते.
ओय ती आजी आली जाय.
हे तर बाई, हे बुढी बाई डॉक्टर खाते बाई, काय जीव बसते, बोलू देत नाही, बडबड बडबड तीच आपल्याला ऐका लागते, आपला शब्द ऐकत नाही. हा, ये ना, निजली नव्हती म्या म्हणलं निजू दे, निजल्या तर मला बाली म्हणे चाल घरी निजतीन दे, म्हणे निजू दे, कोणत्या नांगराले गेल त्या म्हणून थकले असतील, निजले तर उठवत नाही का म्हणलं. नाही माय नांगराले नव्हती गेली. <laughs> तेच तर म्हणलं म्या. <laughs> ते लाईनी निजली वाटते, बरी आहे बाई, लेकराला घेऊन निजून राहते, आराम होते मरा माय तिच्या जीवाला आराम. हम्म, महिन्यात नाही करत आराम. हम्म, हम्म. म्हणलं मा नातीचा पेपर साजरा गेला बाई, हा पासच होती म्हणते महिन्यात, अभ्यास किती केला बाई मा नातीनं बाई, त्या रातभर डोळ्या डोळ्या नाही व माहिती बाई, पंधरा दिवस झाले पाहून राहिली ना मी, झोपतच नाही ना बाई. बाई दोन घंटा अशी झोपली राहते, बातच पेपर आहे पेपर आहे आणि दिवसभर आ, तरी माया शांती हा मी तिला घरातला धंदा नाही करू दिला, पण अभ्यास हे ते लेकरं आठ आहेत, नवरा त्याची पेक्षा आहे माय उपट बोळ्याचा, सारं तिच्याच हातचं पाहिजे, दिल्लीच को लागते.